हॅलो, नमस्कार. मी अनिता स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर जसं की तुम्हाला माहीत आहे, मी राहते हैदराबादमध्ये. तर मी आज आलेली आहे हैदराबादच्या चारमिनारला. तर ही आहे चारमिनारची भाग्यलक्ष्मी माता. ही लक्ष्मी माता खूप सुंदर आहे. हिचं रूप खूप सुंदर आहे. लहानपणापासूनच मी ह्या देवीला येते आणि हिला लहानपणापासूनच मी पाहिलेलं आहे. पण आता जितकं हिचं वैभव वाढलेलं आहे, हिची चर्चा वाढलेली आहे, प्रसिद्धी वाढलेली आहे, तेव्हा तेवढी नव्हती. लहानपणी आम्ही जेव्हा यायचो तेवढं छोटंसं एक मंदिर होतं, खूप छोटं मंदिर होतं आणि थोडेफार लोक इथे यायचे. पण आता खूप जास्त ह्या मातेची प्रसिद्धी वाढलेली आहे. खूप सारे मोठे मोठे लोक, नेते, राजनेते इथे येतात. ह्या हैदराबादला जे कोणी येतं त्या लक्ष्मी मातेचे दर्शन जरूर करतं. अशी ही भाग्यलक्ष्मी माता आहे. हैदराबादमध्ये जे कोणी राहतं त्यांना माहीतच असेल, पण माझा व्हिडिओ हैदराबादच्या जे बाहेर जे कोणी पाहत असतील त्यांच्यासाठी सांगेन, ह्या भाग्यलक्ष्मी माताचं इतकं वैशिष्ट्य आहे की जो कोणी हिला जे मागेल त्यांचं इच्छा जरूर पूर्ण होतात. आणि इथे ह्या हैदराबादमध्ये जे कोणी गरीब आणि गावावरून जे कोणी इथं राहायला येतात त्यांना ती कधीच उपाशी ठेवत नाही. आणि किती गरीबातला गरीब माणूस जरी असला तर हिच्या कृपेने तो इथे आनंदात आणि समाधानी इथे राहतो हैदराबादमध्ये. इतकी ह्या भाग्यलक्ष्मी माताची प्रसिद्धी आहे, म्हणून सर्वजण हिला मानतात. आणि दिवाळी दसऱ्यामध्ये तर हिचे खूप उत्सव मोठ्या प्रमाणात होतात. दिवाळीमध्ये तर हिचा खजिना खुलतो आणि सर्वांनाच हिच्या खजिन्यातून कॉईन्स देतात लोक. त्यासाठी 3-3 4-4 किलोमीटर लाईन लागते तिचे ते कॉईन घेण्यासाठी. खूप मानतात लोक इथे हिला, भाग्यलक्ष्मी माताला. तर माझ्या व्हिडिओमधून तुम्ही सर्वजण हिचे दर्शन करा. त्याच्यानंतर मी आज तुम्हाला चारमिनार दाखवणार आहे. तर चारमिनारचा हा मार्केट आहे. खूप मोठा मार्केट आता इथे लागतो. आमच्या लहानपणी म्हणजे 90च्या दशकामध्ये इथे इतके लोक नसायचे, इतकी गर्दी नसायची किंवा इतकं मोठं मार्केट पण नसायचं. होतं पण कमी होतं. पण आता इतकी पब्लिक वाढलेली आहे दिवसेंदिवस. हा हैदराबाद इतकी गर्दी ह्या हैदराबादला होते. खूप सारे लोक, मोठे मोठे फ्लायओव्हर्स, खूप ही आता कॅपिटल सिटी बनलेली आहे. आमच्या काळामध्ये 3 चाकी रिक्षा होती, ती सायकलीसारखी चालवायची ती रिक्षा होती आणि डबल बस होती आणि लोक पण कमी होते. आता इथे पाय ठेवेन म्हणलं जागा नाही, इतकं पब्लिक वाढलेली आहे.
आणि मेट्रो ट्रेन पण चालते हैदराबादमध्ये, म्हणून हैदराबाद आता खूप एक कॅपिटल सिटीच बनलेला आहे. तर हा आहे चारमिनार. चारमिनार सन 1600मध्ये ह्या चारमिनारचा निर्माण कुली कुतुबशहाने केलेला होता. आणि ह्याची स्टोरी अशी आहे की सन 1600मध्ये एक महामारी पसरली होती प्लेग नावाची. त्या प्लेग नावाच्या महामारीने खूप, जसं आता कोरोना काळात जसा व्हायरस आलेला होता ना कोरोना नावाचा, तसाच त्या काळात प्लेग नावाची ही व्हायरस आलेली होती. तर त्यावेळेला निजामाने असं घोषणा केली होती की जेव्हा ही महामारी संपून जाईल तेव्हा ह्याच्या आठवणीमध्ये म्हणून मी हा एक एक मिनार उभा करेन. आणि म्हणून तेव्हा जेव्हा ही महामारी संपून गेली तेव्हा निजामाने हा चारमिनारचा निर्माण केलेला आहे. ह्या चारमिनारचं वैशिष्ट्य असं आहे की ह्याला चारी बाजूने असे मिनार आहेत, जे 9 मंजिला इमारत आहे. आणि त्याच्या ह्या चारी जे चौकोनी दिसत इमारती, त्याच्यामध्ये छोट्या छोट्या अशा पायऱ्या आहेत ज्याच्यावरून आपण वरती जाऊ शकतो. आणि वरती जाऊन पूर्ण हैदराबाद तुम्हाला दिसते. याच्यावरून पूर्ण हैदराबाद दिसतं. आणि टुरिस्ट लोकांना सगळ्यांना फक्त पहिल्या किंवा दुसऱ्या मजल्यापर्यंतच परमिशन आहे, त्याच्यावरही परमिशन नाही. आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती मस्जिद पण आहे नमाज पडण्यासाठी. आणि ह्या चारमिनारवर त्या काळाची एक घडी पण आहे जी अजून पण चालूच आहे. आणि ह्या असं पण मानलं जातं की ह्या चारमिनारपासून ते गोलकुंड्यापर्यंत खालून एक सुरंग आहे, मी असं ऐकलेलं आहे. असं ह्या चारमिनारचं वैशिष्ट्य आहे. आणि जो कोणी इथे हा चारमिनार फिरायला येतो त्यांचा ट्रिप पूर्णच होत नाही जोपर्यंत तो चारमिनार फिरायला येत नाही. सर्वजण चारमिनारला जरूर येतात. आणि आम्हाला हे सर्व नॉर्मल वाटतं, कारण आम्ही लहानपणापासून त्याला बघत आलेलो आहोत, तिथेच राहिलेलो आहोत. आम्हाला इतकं काही विशिष्ट वाटत नाही. पण जे कोणी टुरिस्ट लोक देशातून परदेशातून येतं त्यांच्यासाठी हे आकर्षक आहे. त्याच्यानंतर मी आता तुम्हाला चारमिनारचा मार्केट दाखवते. खूप साऱ्या व्हरायटीज, खूप सारे इथे जे पाहिजे ते तुम्हाला रिजनेबल रेटमध्ये, सर्वसामान्यांच्या खिशाला परवडतील अशा रेटमध्ये इथे वस्तू आपल्याला भेटतात. असं कोणतंच आयटम नसेल ती जे इथे तुम्हाला ह्या मार्केटमध्ये भेटणार नाही म्हणून. सर्व प्रकारच्या वस्तू, कपडे, चपला, प्रत्येक आयटम इथे भेटतं. मला पण काहीतरी, जसं की तुम्हाला माहीत आहे, माझं शिवणकाम आहे, त्याच्याविषयी मला काही गोष्टी पाहिजे होत्या, म्हणून मी आज आले होते मार्केटला. बघते मी सर्व आणि ते म्हणलं माझी शॉपिंग पण होईल आणि तसंच तुम्हाला जे कोणी हैदराबादच्या बाहेर राहत असतील त्यांना पण इथला थोडासा मार्केट दाखवावा म्हणून मी तुम्हाला हा मार्केट दाखवते आहे. खूप अगोदर इतकं नव्हतं, कमी होतं पण आता वरचेवर इतकं हे मार्केट वाढते, इतकी गर्दी वाढते. लोक पण तसे घेतात, वस्तू घेतात. जे कोणी हैदराबादच्या बाहेर असतात ना, हैदराबादच्या आजूबाजूच्या गावामध्ये, खेड्यापाड्यामध्ये लोक असतात, ते सर्वजण व्यापारी लोक सर्वजण इथे येऊन होलसेल दरामध्ये, होलसेल रेटमध्ये इथून सर्व कपडे म्हणा, कोणत्याही वस्तू इथून घेऊन जाऊन आणि ते विकतात तिथे गावामध्ये. हा होलसेल मार्केट आहे. ह्या मार्केटचं नाव पटेल मार्केट पण आहे. पटेल मार्केटमध्ये पूर्ण तुम्हाला कपडेच भेटतात. हे बघा, ही आता सध्या ट्रेंडमध्ये जे चाललेत ना प्लेन साड्या, ते आहेत. असं प्लेन घेऊन जाऊन आपण त्याला एक लेस लावली की झाली ट्रेंडिंग साडी. असं खूप सारे जण व्यापारी लोक इथे येऊन असे घेऊन जातात. खूप स्वस्त दरात इथे साड्या पण भेटतात. जे कोणी साड्या विकण्याचा व्यापार करतात, घरात बसून बायका पण काही बिझनेस करतात, ते सर्व लोक इथं येऊन घेऊन जातात. बांगड्या तर इथलं वैशिष्ट्यच आहे. बांगड्यांसाठी चारमिनारचा मार्केट खूप प्रसिद्ध आहे. जिकडे बघ तिकडे तुम्हाला बांगड्याच दिसतील. एकदम चमकणाऱ्या बांगड्या, जगमगणाऱ्या बांगड्या, प्रत्येक डिझाईनच्या बांगड्या एकदम स्वस्त दरात. चारमिनारचा मार्केट बांगड्यांसाठीच खूप ओळखला जातो. मी इथे बांगड्या घेतल्या माझ्या बहिणीसाठी आणि माझ्यासाठी. माझी बहीण माझ्यासोबत आलेली आहे, लहान बहीण आहे. ह्या बघा चपला फक्त 150 रुपयाला. आणि असं नाही की 150 रुपयाला आहे म्हणजे एकदम चीप क्वालिटी असेल किंवा चालणार नाही. चालते, खूप छान चालतात, टिकतात, 6 महिन्याच्या वरतीच जातात. आणि हे बघा किती सुंदर हे दिसतंय. जे पाहिजे बांगड्यांचे तर खूपच सारे प्रकार इथे भेटतात आपल्याला. सर्वजण म्हणतात चारमिनारला इतकं चांगलं भेटत नाही, पण मी म्हणेन चारमिनारला सर्वजण येतात आणि खूप सारं खरेदी, खूप मोठं मार्केट आहे हे. ह्या चारमिनारला लाड बाजार पण म्हणतात.
असं हे चारमिनारचं मार्केट आहे. अजून हैदराबादमध्ये जे कोणी येत असतील त्यांच्यासाठी मी जे कोणी हैदराबादच्या बाहेर असेल तर त्यांच्यासाठी सांगेन, हैदराबादमध्ये बघण्यासारखे पण खूप सारे ठिकाण आहेत. चारमिनार आहे, बिर्ला मंदिर आहे, टँक बंड आहे, म्युझियम आहे, अजून खूप सारे आहेत, झू पार्क आहे, गोलकोंडा किल्ला आहे. बघण्यासारखे खूप छान ठिकाण आहेत. हैदराबाद हे खूप सुंदर आहे आणि बघण्यासारखं आहे. जे कितीही गरीबातला गरीबात माणूस इथे राहू शकतो, आपला उदरनिर्वाह करू शकतो आपल्या. आणि मी सांगेन, आमच्याकडचे तर आमच्या गावाकडचे पूर्ण अर्धा हैदराबाद पूर्ण मराठी माणूसच आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर माझ्या सांगण्यामध्ये थोडंफार काही चुकलं असेल तर समजून घ्या. मला जसा जमेल तसा मी ह्या हैदराबादविषयी, चारमिनारविषयी, भाग्यलक्ष्मी माताविषयी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जो कोणी हा माझा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असेल तर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. जय वैभव लक्ष्मी माता.